पलूस तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण प्रशासन हाताळत असताना सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून कार्य करण्याची आवश्यकता, आमदार अरुण लाड. शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 20 लाख घरांच्या मंजुरीचा कार्यक्रम केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पुणे इथं संपन्न झाला. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये सदर कार्यक्रमाअंतर्गत मंजूर घरकुल लाभार्थी, त्याचप्रमाणे जुने यापूर्वी मंजूर सर्व लाभार्थ्यांना मार्गदर्शन व 100 दिवसांमध्ये आपले घर कसं पूर्ण करावं याचं मार्गदर्शन करण्याकरता तालुका स्तरावर तसेच ग्रामपंचायत स्तरावर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शिवसूर्या शेती फार्म, आमच्याकडे जमीन लेवलिंग, शेतीचे प्लॉट तयार करून मिळतील. तसेच शेती अंतर मशागतीची कामे योग्य दरात करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. विश्वासाचे एकमेव ठिकाण शिवसूर्या शेती फार्म, तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर मोहिते बंधू. मोबाईल नंबर 860015. तालुका स्तरावर पलूस तालुक्यातील घरकुल लाभार्थी उद्दिष्ट 1636 पैकी 1531 लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन केले असून त्यापैकी 1214 लाभार्थ्यांना पहिला हप्ता 15,000 रुपये प्रमाणे पलूस तहसीलदार कार्यालय ठिकाणी पदवीधर आमदार अरुण लाड यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आला. 317 लाभार्थ्यांची बँक खाते व्हेरीफाय होणं बाकी असून जागा नसणे, लाभार्थी मयत पण वारस नाही, इच्छुक नाही, स्थलांतर इत्यादी कारणांमुळे ते बाकी आहे. सदर लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेतून 1,20,000, रोजगार हमी योजनेअंतर्गत 26 लाख, शौचालय पूर्ण केल्यावर पूर्वी लाभ दिला गेला नसल्यास 12 लाख असे एकूण 1,58,730 रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये लाभार्थ्यांनी स्वतः काम करण्याचं असून जॉब कार्ड धारक मंजुरांकडून काम करून घेणं गरजेचे असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी आमदार अरुण लाड म्हणाले, 150 वर्ष गुलामीत असणाऱ्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दक्षिण साताऱ्यातील प्रति सरकारचे क्रांतिसिंह नाना पाटील, जी.डी. बापू लाड, नागनाथ नायकवडी यांच्यासह अनेक क्रांतिकारकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर समाजातील शेतकरी, कष्टकरी, महिला तसेच उद्योग क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या जनतेसाठी लढा त्यांनी उभारला होता. 1958 ते 1959 साली विधानसभेत तत्कालीन आमदार जी.डी. बापूंनी समाजातील उपेक्षित आणि वंचित सर्वसामान्य घटकांसाठी आंदोलन उभं केलं. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव व युवकांच्या हाताला काम मिळावं यासाठी मागणी यांच्या वतीनं करण्यात आली होती. आज स्वातंत्र्य मिळून 78व्या वर्षात पदार्पण करत असतानाही सामान्य माणसाला आपल्या निवारासाठी धडपड करावी लागते.
यासाठी देशाच्या राज्यघटनेची अंमलबजावणी करत असताना तसेच प्रशासन हाताळत असताना सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून कार्य करण्याची आवश्यकता आहे. स्वातंत्र्य सैनिकांचा वंशज म्हणून आमची सुद्धा हीच भूमिका असून प्रत्येकाला आपले स्वतःचं घर आणि रोजगार उपलब्ध कसा करता येईल याकडे शासनानं लक्ष द्यावं. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Tondoli, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर.